आता एक निवडणूक झाली, परंतु याच्या पुढे हे आमचे सगळे आपले आमदार ते 50-54 त्याच्यातले 2-4 इकडे तिकडे गेले, बरोबर. योग्य तो वाटा जो आहे महायुतीमध्ये जे आहे आपल्याला मिळाला पाहिजे. आपण आलो त्यावेळेला पण आपल्याला त्यांनी सांगितलं 80-90 आपल्याला जागा मिळतील. यावेळेला जी काही खटपट झाली ती खटपट पाहता पुढेही खटपट होता कामा नये. आम्हाला एवढ्या जागा मिळाल्या पाहिजेत हे त्यांना आपल्याला सांगावं लागेल. तर तेवढ्या मिळाल्या तर 50-60 निवडून येणार हो. आणि फक्त आता तुमच्या 50च आहे, मग 50च गेले, त्याच्यात काही गळायला म्हणजे आणखी खाली यायचं आपण काम, तर तसं होताच कामा नये. त्यामुळे आता त्यांना सांगून टाका बाबा की हे आम्हाला आमचा वाटा जो आहे हा आम्हाला मिळाला पाहिजे.